राज्यभर बुधवारी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. भगवमय वातावरण आणि शिवरायांचा जयघोष असं उत्साहाचं वातावरण दिसून येते. कोल्हापुरातही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. कोल्हापुरातील महत्त्वाची शिवजयंती ही नर्सरी बागेत शाहू घराण्याच्या वतीनं साजरी केली जाते. नर्सरी बागेत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असून शाहू घराण्याच्या वतीनं इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. शाही लवाजम्यासह शाहू घराण्यातील मंडळी या ठिकाणी येतात. शाहिरी पोवाड्यानं इथं शिवमय वातावरण निर्माण झालेलं असतं. शिवजन्मोत्सव या मंदिरात दरवर्षी पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा आणि आरती करून अभिवादन इथं केलं जातं. शाहू घराण्याचे वंशज श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव सोहळा बुधवारी संपन्न झालाय.
छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती आहे आणि 5 वर्षांनी 400 वर्ष पूर्ण होतील. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते देशातल्या सर्वांना मार्गदर्शक आत्तापर्यंत ठरलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच आपण सर्व लोकांना सगळ्यांना एकत्र घेऊन जेव्हा कार्य करतो तेव्हा देशाची उन्नती निश्चित चांगली आणि मोठ्या प्रमाणात होत राहील. त्यात काय आणि अशा तऱ्हेने सगळे एकत्र येऊन काम करणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे मला वाटतं एकमेव व्यक्ती असणार की अशी परिस्थिती आपण पाहतो.
कोल्हापूर शहरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. तसंच समस्त कोल्हापूरकर नर्सरी बागेत शाही शिवजन्मोत्सव सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने येतात. कोल्हापुरातील हा शिवजन्मोत्सव सोहळा तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.